आज मित्रांनो आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, कारण मी तुम्हाला राणीविषयी सांगत आहे. राणी आपण घेऊन आलोय, म्हणजे सोडलेली होती तिला, तिला पकडली आणि घेऊन आलो आपल्या घरी. तिची जखम पण बघितली आपण डॉक्टरकडं, पण नाही ती बरी होत. पण तिच्या आता तिला झोपत बिपत मी काय नाही, आणि तिला आता मी माझ्यापाशी ठेवणार आहे. तर बघा आपला संपूर्ण व्हिडिओ. चला आपली साधी काढली बाहेर आणि तीन काढायच्यात. ती वराडती या मग ती रतनला सोडा माझ्या. चला रतनला सोडू आणि बाकीचं आवरून घेऊ. अबे सोडतो साधी, थांब दोन मिनिटं थांबा जरा.
जपळ
चांदीनी ती गाणं केला आणि ह्याला कुठं जायचंय?
त्याला बाहेर जायची.
त्याला काय बाहेर काय गटुळे?
रतन
अरे रत
दिलं होते दिलं पार. रतन थांब रे.
गटुळे बाहेर रतन. ते रातची दोरी ढिलं करतय बराबर, आणि रातचं पितय दूध,
आय पैसे सोड त्याला. फोन पैसे सोडून.
पण आयपाशी नाही ते जात. त्याला वेगळाच ना आधी पण पवनला जाऊन डुसणे मारत. गेलं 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 हा गेलं हा गेलं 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 हा हा पळ. त्याला आपल्याला बाकीचे काढायच्यात बाहेर दोन. अरे तुला भूक लागली ना, पिकी रे मग कशी सोडला की हो रतन तुमचा का बरं प्याय ना. ए रतन जा बाळा, त्या टाकीत नाही तुझं तोंड बसणार. ऐ गाईकडं जाय ना ते अजिबात, टाकी फोडतोय आज वाटत. त्याला बांधा की वावरात.
पाणी पितोय का बघा की,
पाणी नाही प्यायचं सकाळ.
इथंच बांधा त्याला झाडाखाली.
ठीक आहे इथं बांधतो. चल इकडे.
पाहुणे इकडे चल,
पवन इकडे ये रे.
खाऊन दे खाऊन दे खाऊन दे. ए पाहुणे तुमच्यापाशी लय लाड आलाय बरं का ती.
ये बघ आता.
गपची पवन, त्या टाकीतलं खाल्लंयस का रे? पाव रत्न्या तो काय डोक्यात बिक्यात पडलाय काय रे? हर ते ते का कसं उड्या मारतोय अंगाव. ओय दिवाट दिवटा, ए दिवटा, अरे आईकडे जा. आईचा जीव बघ किती कासावी झालाय, आईचा जीव बघ. काय नाही जाणार साधे, थांब त्याला सोडतो थांब. पवन दादा लय जीव लागलाय मग. अरे पप्पी दे म्हणते ये पाहुणे, चल इकडे. ए डान्सर चल चल. रतन चल इकडे जा की आईकडे. कर्ज झाले आपल्या इथं वातावरण कसं वातावरण आणि ह्यांचं काम बा उड्या मारायचं काकाच्या पारी. राधे तिथं काय आहे खायला तुला? टच. दूध पिऊन आला अरे तू, दूध पिऊन आलायस ना? हेर डुसनी डुसनी आपलं दूध पिऊन आलाय.
अय्यो, मला वाटतं ह्याला मोकळं सोडलं ना, मोकळं ह्याला आवडत नाही. चल चल तुला बांधतो, चल चल बांधतो, चल झाडाखाली, चल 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 की चल चल रतन, ऐ चल चल. राणी तुम्ही म्हणला चल ही गोडी तुम्ही पळवत नाही काय नाही, पण तिला झाली जखम, त्यामुळे नाही तिला पळवत. ती म्हातारी झालेली, तिला सोडून दिलेली होती. ते डोळं बिळं हे झालं त्याला, डोळ्यातनं पू झालं त्याला. आणली तिला बरी केली, सोडून दिली त्याला, आपण आणली. आपण खरं पळवायला आणलेली, पण तिचं दुःख बघून आपण तिला परत नाही सोडून दिला. तिला ठेवलं, तिला बरं केलं, वाळून गेले आता. त्यावर जखम झाली त्याला, त्याला दिसत नाही एका डोळ्याने, आंधळ आहे ती. कोणतरी दगड घातला होता त्याच्या डोळ्यावर, त्याला डॉक्टरचा उपचार केला, पण त्या वर्षा नाळेला कायच उपचार नाही. त्यामुळं म्हणलं आपल्यापाशी हाय तर हाय. हं त्याला काय लाय लागतंय, माळाला बांधलं तर चरतंय फुकतंय गच, हाय का नाही. सगळेजण फायद्यासाठी जर विचार करत बसलो आपण राणीचा, नको आपल्याला त्याचा फायदा, पण सेवा करणं आपला धर्म आहे. तिला नाही सोडून दिलं, उलटं पाळलं, सोडून दिलं त्याला, त्याला घरी आणलं, त्याला उपचार केला, पण त्या नाळीव काय उपचार होत नाही. त्यामुळे नको म्हणलं पळवाय बिळवाय त्याला, चालवाय बिलवाय. तिनं आयुष्यात लय कष्ट केलेत आणि ती आता म्हातारी झाली आहे, नको म्हणलं तिला काय ताप द्यायला. वावरातनी आपल्या गवत बघा किती झालेत पावसामुळं. ह्या गवतावर औषध मारायला लागेल. त्याला बांधतो आपल्या राणीला. आपली राणी वय झाले तिचा. आपण जर सगळं जर फायद्यासाठी बघत बसलो, काय आपल्या माणूस केलं काय हे का नाही. <coughs> चला तर मित्रांनो, बांधतो राणीला आणि जातो घरी.